तोंड द्यायचं असेल ना तर पहिली गोष्ट यावर्षी ध्यानात ठेवा, या सोनवणे पाटलांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा पहिला संकल्प करा, सगळ्या माणसांनी लग्नांमधले सत्काराचे खर्च बंद करा आणि ते गरीबाला दान करा. दोन चार मुलींच्या गरीबाच्या दहावीच्या मुलींची फी भरा, देव त्याचे ते फेटे बांधून तुरे काढण्यात प्रतिष्ठा आहे, देव नाही. काय मत आहे तुमचं? आणि लग्न साधे केले तरी मुलं होतात, त्याला का असा नियम नाही डीजे लावल्यावर सटा सटा होते, असं काय नाही. कशातही पैसे घालायचे, एक तर बायका मिळा ना भाऊ. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज, हे काल हे हे बया हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. ए मी दहा वर्षापूर्वी बोलत होतो ते आज खरंय, आज बोलतो ते कायम खरंय. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर गाडी होईन, आला. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजूर बागायतदाराला याजानं पैसे देईल, दिले. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागेल, आली. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोऱ्या बापाच्या अगोदर जाईल, गेला. मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो पोरगी बापाला लग्नाचा लई लोट होणार नाही, निम्मे बाप मोकळे गेले पोरीनी. आम्ही एका आम्ही एका वर्गात होतो ना, कोण फडफडलं पाहिजे. हो मी दहा वर्षापूर्वी म्हणत होतो एकही वाक्य खोटं नाही ना, आता पाच गोष्टी घडणार आहे दोनच वर्षात सांगून ठेवतो, नाही घडलं तर मला दिसेल तिथं आणा. एक, अजून दोन वर्षानं घरात माणसं राहणार नाही. का? प्रत्येकाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे, मुलगी नवऱ्याच्या घरी आहे, मुलगा बाहेर आहे, घरात माणसंच राहील नाही. दोन, हे पुण्यतिथीन दहावे बंद होणार, दहाव्याचं पॅकेज निघणार बामणाला. आता पॅकेज कावळाय तूच आण, भातय तूच शिजव आणि चप्पी तूच कर. तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन ठेवलंय त्याची कर, त्या कोरकोल दहावे बंद होणार. तिसरी गोष्ट होणार आहे, नोकरी आणि बायको मिळणार नाही. पाया पडून सांगतो लोकांना, पाया पडून सांगतो, मुलींची संख्या कमी आहे असं म्हणू नका. मुलीच्या क्वालिफाईड मुलगा नाही हा विचार करा. मुलगी तहसीलदार आहे, पोरगा कुठे आहे? मुलगी पी एस I, पोरगा कुठे आहे? तिला एस पी पोरगा पाहिजे. दहावी बारावीचे कोणी खात नाही. हे आता फक्त हे दोन चार महिने वापरून घ्यायचे एवढे, आता सीझन आलाय ना. युवक कार्यकर्ते सप्ती अधिक रसाबरोबर जुलाब.
बायका नाही मिळल ते राय, लग्न न झालेले पोरं जी मिळल ती करून टाका, येडेवाणी करू नका. बायको नाही मिळणार, मुलगी तहसीलदार म्हणजे दीड लाख पेमेंट आहे घ्या तिला, तुला येतं तरी येतं की दीड लाख, बायको नाही. आता तुम्ही तो विषय जवळजवळ सोडून, मी तुम्हाला आत्ता बायको देतो, इथं इथं देतो, मला उतरून सुद्धा देऊ नको. काय रे तुझ्याकडं, तुझ्या बॅ मोबाईलला बॅलन्स टाकतोय बाप, तुला पेट्रोल टाकायला बाप पैसे देतोय, काय रे भंगरी तुझ्याकडं, कोण देतं रे बायको यार पटव. तुम्ही आता तो विषय जवळजवळ सोडूनच द्या, तुम्ही आता असेच. आता तुम्हाला एकच पर्याय, मो ए एकच पर्याय, आता मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तरी फोटो ठेवणे, झोपायच्या टायमाला पाहणे, झोपणे, नाही झोप आली नाही झोपे डबल. आणि दुसरा एक पर्याय, मामाची आणि मामीची पूजा करणे, बस. त्या मामाला मुली आहे का नाही? हा लाल शर्टवाला मामाला मुली, हा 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 आहे का नाही? किती आहे? तीन. वा वा वा. त्या मामाला त्या मामाला किती आहे? एक. आणि तुला भाऊ किती आहेत? दोन. जो जास्त प्रयत्न करील तोच गड काबीज करील. त्या मामाला आहे का रे? अरे तू किती आहे? नाही नाही तुझ्या नाही तुझ्या नाही का मामाचंच लगीन झालं नाही? मामाच मोकळा येणं. माझं कीर्तन ऐकून गेल्यावर सुधरत नाही दोन चार दिवस माणसाला, काय एकटाच हसतो घरी गेल्यावर. धन्यामी जन्मा हा, स्वर्गीय श्री गंगा गंगाबाई बाजाबाई राजाराम सोनवणे यांच्या पाठीमागं किशोरप्पा सोनवणे, गिरीश नाना, अतुल दादा, राज मनोज, मनोज दादा, अमोल दादा, मयूर दादा, कृष्ण कुणाल भाऊ, कार्यक्रमाचे आयोजक संयोजक सोनवणे परिवार, राजा हलवाई ग्रुप, दोंडाईचा गायक वादक गुणीजन ह्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना एवढंच ध्यानात ठेवायचं, आपण आयुष्यात जन्माला आलोय, पुन्हा येणे नाही. मी तुमचाही तुम्हाला बोललंच पाहिजे, फक्त मी किती बोललो तरी तुम्ही सुधारायचं नाही. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.